नगरच्या वाडियापार्क जिल्हा क्रीडा संकुल परिसरात असलेल्या जलतरण तलावात पोहायला येणाऱ्यांची या तलावाच्या देखभाल दुरुस्तीचा ठेका दिलेल्या खाजगी संस्थेकडून मोठी आर्थिक लूट केली जात असल्याबाबतचा एक खोटा व्हिडिओ प्रसारित करण्यात आला आहे या व्हिडिओमध्ये कुठलीही सत्यता नसून जाणून बुजून हा व्हिडिओ प्रसारित करण्यात आल्याचा आरोप कुलकर्णी स्विम अॅकॅडमी या संस्थेकडून करण्यात आला आहे याबाबत ते लवकरच जिल्हाधिकाऱ्यांना भेटून यासंदर्भात निवेदन देणार आहेत सध्या तापमानाचा पारा वाढलेला असल्यानं उन्हामुळे होणाऱ्या त्रासापासून थोडा रिलीफ मिळावा यासाठी वाडिया पार्क जलतरण तलावात पोहण्यासाठी येणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे जिल्हा क्रीडा संकुल समितीनं या तलावांच्या देखभालीचा आणि तलाव चालवण्यासाठीचा ठेका कुलकर्णी स्विम अॅकॅडमी या संस्थेला दिलेला आहे ठेका देताना झालेल्या करारानुसार एका व्यक्तीला पंचेचाळीस मिनिटं पोहण्यासाठीचं शुल्क पन्नास रुपये ठरून दिलेले आहे यावेळी कुलकर्णी स्विम अकॅडमी संस्थेच्या वतीनं सांगण्यात आलं की रविवारच्या दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती या गर्दीच्या गोंधळात जलतरण तलावातील एक लोखंडी पाईप तुटला या कारणातून दोन गटात वाद झाला होता त्यामुळे गर्दी या गर्दीवर नियंत्रण आणण्यासाठी जलतरण तलावातील सर्वांना संस्थेच्या वतीनं बाहेर काढण्यात आलं यामध्ये काहींनी सव्वा तासाचं तिकीट तर काहींनी पंचेचाळीस मिनिटाचं तिकीट काढलं होतं परंतु गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी संस्थेच्या वतीनं सर्वांना बाहेर काढण्यात आलं त्यामुळे काहींना असं वाटलं की आम्ही शंभर रुपये भरून देखील आम्हाला पंचेचाळीस मिनिटं पोहायला मिळालं या गैरसमजातून हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला संस्थेच्या वतीनं जलतरण तलावात पोहायला येणाऱ्यांकडून ठरवून दिलेल्या दरापेक्षा कुठल्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्ज घेतले जात नाही त्यामुळे नगरकरांनी व्हायरल झालेल्या व्हिडिओवर विश्वास न ठेवता वाडिया पार्क येथे येऊन सत्यता जाणून घेऊन जलतरण तलावात पोहण्याचा आनंद घ्यावा असं आव्हान संस्थेच्या वती करण्यात मी कुलकर्णी परवा बाडिया पार्क दुपारी चार वाजता थोडासा गोंधळ उडाला होता आणि काही लोक अचानक बाहेरून आले आणि त्यांनी इथे काउंटरला तिकीट चेकिंग वगैरे सुरू केलं आणि बाहेरून आतमध्ये येणाऱ्या आणि आतून बाहेर जाणाऱ्या लोकांना त्यांनी वेगळ्या वेगळ्या विचारणा केली असता आमच्याकडे काही लोक अधिक काळासाठी पोहण्याची मागणी करतात त्यामुळे काहींना पन्नास अधिक पन्नास असं शंभर रुपयाचं तिकीट दिलं गेलेलं होतं आणि काही जणांना फक्त फोर्टी फाय मिनिटचं तिकीट दिलं गेलेलं होतं आणि अदरवाईज काही लोकांनी उशिरा बॅचमध्ये एंट्री केलेली होती म्हणजे आम्ही त्यांना सांगितलं असताना पण की आता तुम्हाला तिकीट दिलं जाणार नाही ना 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 ना। बॅच ऑलरेडी सुरू झालेली आहे तर बाहेरून लोकांना रविवार असल्याकारणाने आतमध्ये येण्याची अतिशय उत्सुकता असते कारण त्यांना तो एकच दिवस मिळतो म्हणून त्यांनी असं म्हटलं की पाहिजे तर अजून जास्त पैसे घ्या पण आम्हाला आतमध्ये सोडा अशा पद्धतीने काही वेळ मागणी केली जाते परंतु आम्ही आहे त्याच पद्धतीने चार्ज करून लोकांना आतमध्ये घेत असतो आणि तिकीट देत असतो परंतु मॉप कंट्रोल करण्यासाठी आधीची बॅच बाहेर काढणं हे अतिशय रविवारी आवश्यक घडलं होते मध्ये थोडंसं हे पण झालं म्हणजे मुलं जास्त मस्ती करून लागले त्यामुळे आता बेल देण्याचा पर्याय आमच्या हातात नव्हता त्यामुळे आम्ही ती बॅच वेळेच मध्येच बाहेर काढली आणि नगरकरांनी इथे येऊन त्याची पडताळणी करावी करा की कुठल्याही पद्धतीचं जास्त तिकीट इथे आकारलं जात नाही ज्या पद्धतीने तिकीट घेतलं गेलं पाहिजे त्याच पद्धतीने इथे तिकीट घेतलं जात आहे आणि ज्या लोकांना जास्त पोहायचं आहे ते लोक स्वतःहून बाहेर येऊन आम्हाला म्हणतात की आम्ही पाण्यातून बाहेर येऊन परत तिकीट काढणार नाही ना आम्हाला तुम्ही आत्ताच डबल तिकीट देऊन टाका त्यामुळे आम्ही काही बॅचेस या लोकांना सांगून डबल तिकीटनी चार्ज करतो की बाबा आता ही बॅच पूर्ण जास्त वेळाची जा आहे आणि त्या लोकांनी ते आनंदाने ऍक्सेप्ट करतात की आम्हाला जास्त वेळ पहायचा आहे तर त्या आणि त्यांना जर म्हटलं की तुम्ही हे तिकीट नंतर कंटिन्यू करा तर त्याला कोणीही हे दाखवत नाही काय म्हणतो आपण त्याला नाही म्हणतात ते कारण की मग पाण्यातून बाहेर या बॅग का त्याच्यातून पैसे काढा मोबाईल काढा यासाठी ते नाही म्हणतात म्हणून ते म्हणतात की पैसे तुम्ही आधीच म्हणतात आणि जर आम्ही तसंच सोडलं आणि त्यांना म्हणलं की तुम्ही जाताना तिकीट वाढवून द्या तर मग आमच्याकडे कोणीच येत नाही ना <laughs> तिकीट स्वतःहून वाढवून घेणं कोणीच येत नाही त्यामुळे आधी तिकीट घेणं हे कधी पण जास्त हितकारक ठरतो तर कृपया आपण इथे यावं आणि स्वतः येऊन बघावं असं माझं सगळ्या नगरकरांना आव्हान आहे नमस्कार मी गणेश कुलकर्णी या संस्थेचा संचालक आहे आणि जुलै महिन्यापासून आम्ही गुल चालवायला घेतला आमचं मुख्य उद्दिष्ट हे मुलांना ट्रेनिंग देण्याचं प्रशिक्षण देण्याचं आमचे जे पार्ट्स आहेत त्यामध्ये कॉम्पिटेटिव्ह होण्याचं स्पर्धात्मक आणि एक तुम्हाला जे गुडू नये म्हणजे लाईफ सेव्हिंगसाठी स्किल्स ते आम्ही दोन पार्ट केलेले आहेत पण कॉमन युनिफॉर्म प्लॅटफॉर्मवर आम्ही शिकवतो त्यामुळे मेन नगरकारांना आमचा फायदा काय होणार आहे तर ट्रेनिंगचा आतापर्यंत एक लाख तीस हजार लोक आम्ही शिकवलेले आहेत आणि हे जे आमच्याकडून शिक्षण घेऊन बाहेर पडतात हे एक दोन तीन असे किलोमीटर्समध्ये पोहतात मीटरमध्ये नाही पोहत उदाहरणार्थ हा स्विमिंग पूल पन्नास मीटर लांबीचा आहे याला वीस फेऱ्या आमच्याकडे आठ ते नऊ वर्षाचा मुलगा सहज मारतो आता पावणे चार पावणे पाच वर्षाची काही मुलं आहेत जे दहा दहा राऊंड मारून जातात तर इतकं ट्रेनिंग आमचं उत्कृष्ट दर्जाचं आहे आता राहिला राहता प्रश्न हा तिकीटांचा तिकिटावर काय होतं की येणारी जी गर्दी असते ना ही कंट्रोल करणं तसं अतिशय अवघड कार्यक्रम आहे मागे इथं काही पोलीस पण आले होते पण ते सुद्धा कंट्रोल न करता निघून गेले ते आम्ही मॉप कंट्रोल करतो त्या कोणत्या लेवलनी तर आम्ही प्रत्येकाला पंचेचाळीस मिनिटाचा टायमिंग देतो पण बरेच लोक आम्हाला डिमांड करतात मोर दॅन पंचेचाळीस मिनिट आम्हाला पोहू द्या उन्हाळ्याचे दिवस आहेत तर अशा लोकांचे आम्ही चार्ज डबल घेतो कारण पुढच्या बॅचचा आम्हाला घ्यावाच लागणार आहे आणि अशा पद्धतीने आम्ही हे बॅचेस कंडक्ट करतो तर तिकीट कंडक्ट करणे हे आमच्यासाठी अतिशय जिकिरीचं काम आहे परंतु ते आम्ही अगदी लिहिलं या आमच्या अनुभवाच्या आधारे पार पाडतो आमचे लाईफ गार्ड असतात इथे सोळा जण काम करतात सोळा ट्रेनर्स अवेलेबल आहेत आणि सोळा लाईफ गार्डस सुद्धा अवेलेबल आहेत त्यांची शिफ्टमध्ये ते काम करतात काही अकॅडमीचे मुलं आहेत त्यांना पण आम्ही जॉईन करून घेतलं आहे लाईफ गार्ड म्हणून तर रविवारचा जो गोंधळ होता तो एकाच वेळेला जास्त गर्दी झाल्यामुळे झालेला होता आणि इथे आपण बघू शकता इथे एक पाईप आहे तो सुरक्षा पाईप पाण्यात पडला होता तो लोकांनी काहीतरी काढून गोंधळ करून आतमध्ये घेतला होता तो काढताना काही लोकांना पाहायला लागला आणि एक ला। ला। लाग त्या एकमेकात वाद होऊ नये म्हणून आम्ही पटापटा लोक बाहेर काढली तर त्यामध्ये डबल टायमिंग असलेली मुलं सुद्धा पटकून बाहेर निघाली आणि त्यांचा व्हिडिओ वाईट घेण्यात आला त्यांचा व्हिडिओ वाईटमध्ये त्यांनी ते सांगितलं की आमचं शंभर रुपये घेऊन चाळीसच मिनटं लाईक दॅट ऍक्च्युली आमचा कोणताही हेतू तसा नव्हता आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना हँडल करत असताना व्हिडिओ बनवला गेला आणि त्याच्यात सगळीकडे व्हायरल झालं तर हा काही आमचा प्रॉब्लेम नव्हता हा गर्दीचा प्रॉब्लेम झालेला बाकी आरोप झाला तो आरोप कशामुळे झाला ते तुम्हाला मी सांगितलं की सगळीच गर्दी एकट्ठा बाहेर निघाली त्यात काही शंभर रुपये दिलेले जे लोक होते दोन तासांसाठी असे पंचवीस लोक होते आणि बावन्न लोक पन्नास रुपयेवाले होते अशी एकूण जी गर्दी होती ती शंभरच्या वर जाणार होती म्हणून आम्ही कंट्रोल करण्यासाठी जे काही बावन्न लोक होते ते बाहेर काढत होतो त्यात पंचवीसवाले पण बाहेर निघाले ते होते आणि मग साहजिकच आहे की व्हिडिओग्राफर विचारत होता त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी शंभर रुपये असं केलं की, की डबल चार्ज आमच्याकडे घेतला आणि आम्ही चाळीसच मिनटं बोललो असं त्यांचं काही जणांचा आरोप झाला तर त्यात काही तथ्य नव्हतं आम्ही काही त्यांना बाहेर काढलेलं नव्हतं उलट त्यांना आम्ही म्हणालो पाच मिनटं बाहेर थांबा ही गर्दी निस्तरू द्या आणि जो आमच्याकडचा तुटलेला पाईप आहे पाण्यात पडलेला तो आम्हाला काढायचा आहे तर तेवढ्यासाठी फक्त आम्ही बॅच थांबवली होती आणि तेवढा थाय गोंधळ झाला आणि बाकी गैरसमजाने दिली गेलेली बातमी आहे बाकी आमचं तिकीट आपण बघू शकता पन्नास रुपये आहे पंचेचाळीस मिनिटांकरता पण उन्हाळ्याचे दिवस असल्याने लोकांना पुन्हा काउंटरवर जायचं नसतं आणि आम्ही त्यांना कुठले आमचा नियम असा आहे की लाईफ गार्डकडे द्यायचे पैसे द्यायचे नाहीत आमच्या कोणत्याही कर्मचाऱ्याच्या हातावर पैसे द्यायचे नाहीत आणि आजकाल ऑनलाईन पेमेंट होते तुम्ही आमची ऑनलाईन रिसिप्ट तपासू शकता त्यामध्ये तुम्हाला दिसेल की पन्नास रुपयाचे सगळे मॅक्झिमम तिकीट आहे पन्नास रुपये पंचेचाळीस रुपये मला जास्त वेळ पाहायचा होता तुम्ही शंभर रुपया सव्वा तासाचं त्यांनी मला करून दिली त्याच्याकडून तुमचा आभारी आहे अकबर फिर मुलांना घेऊन आलेलो आहे पोहण्यासाठी आणि या ठिकाणी आम्ही तिकीट घेतलेलं आहे सव्वा तासाचं तसं पंचेचाळीस मिनिटाचं पण तिकीट होतं पण आम्हाला जास्त वेळ आनंद घेण्यासाठी आम्ही सव्वा तासाचं तिकीट काढलेलं आहे शंभर रुपयांनी आणि त्यांनी कर्सून पण दिलेली आहे आम्हाला आम्हाला दोन मुली आहेत आणि आम्हाला कर्सून दिले आहे दोनशे साठ रुपयाचं आम्ही तिकीट काढलेलं आहे सव्वा तासासाठी